त्याचा त्या ठिकाणी शेतकऱ्याची जी दुरावस्था आहे आणि त्याच्या बाबतीत ज्या वल्गना केल्या जातात, घोषणा केल्या जातात, त्याची वस्तुस्थिती आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी जाणून घेणार आहेत. आणि नुसतं आमचं भाषण नाही तर इथले शेतकरी सुद्धा नेमकं काय पदरात पडले, इथं शेतकऱ्याच्या मुली आहेत तर त्या सुद्धा या ठिकाणी त्यांच्या व्यथा, त्यांच्या संभाषणातनं, त्यांच्या वक्तृत्वातनं त्या ठिकाणी सांगणार आहे. मी या ठिकाणी थांबतो आणि विनंती करतो की आपण त्या ठिकाणी बोलावं.
थोडं पलीकडे सरका की.
पाठीमागं बघा किती जण आहेत कॅमेरा.
पाठीमागे दहा बारा कॅमेरे लागले.
पाठीमागं बघा.
मी एक आज या देशाची नागरिक नाही तर एका शेतकऱ्याची मुलगी म्हणून तुमच्यासोबत माझे मत मांडणार आहे. आम्हाला सरकारने म्हटले त्या पावसामध्ये आमचे दोन बैल आणि दोन म्हशी मेल्या गेल्या आणि काय म्हटले की आम्हाला होते अनुदान देणार, कधी कुठे आहे ते अनुदान? आज माझी फी भरण्यासाठी माझा बाप रोजगाराने जातो पण ते अनुदान नाही आले. माझ्या बापाने ते दोन बैल आणि दोन म्हशी ते माझ्या शिक्षणाच्या खर्चासाठी ठेवले होते. आता कोण देणार त्याचं अनुदान, कोण भरणार माझी फी? अशी आता अडचण आमच्या शेतकऱ्यासोबत समोर आलेली आहे. आज सध्या अनु तरी तरी शेतकरी भावनांना आज माझा बाप जेवताना खाली घालून खाली मुंडी घालून जेवतो, त्याला असे वाटते, कारण आम्हाला सांगत नाही की एवढी अडचण आहे, एवढी ही आहे. तरी त्यांना माझी अशी विनंती आहे की सरकारने जे आपल्याला मुद्दे मांडले आहेत ते आम्हाला स्वीकारावे, ते आम्हाला द्यावे. उगाच खोटं लालच देऊ नका. अहो आम्हाला दीड एकर शेत आहे, त्या शेतामध्ये जरा येऊन बघा आज काय दिसतं ते. त्या सध्या माती नाही, माती त्याच्यात पेरायचं काय, त्याच्यात ठेवायचं काय? आमचं सोयाबीन विकायचं म्हणलं की तीन आणि तीन साडेतीन हजार रुपये भाव देतात आणि आम्ही तिकडून सोयाबीन घ्यायचं म्हणलं की सहा हजार सात हजार रुपये पिशवी म्हणतात. असा कुठला न्याय केला ह्या सरकारने या शेतकऱ्याच्या बांधवासाठी बांधवासाठी? तरी तरी आता फक्त एवढं सांगते, एका मतासाठी तुम्ही पाचशे रुपये घेऊ नका, कारण आपलं पाच वर्ष, आपले पाच वर्ष हे सगळे आपल्याला एक चांगला नागरिक म्हणून निवडा. तुम्ही त्या पाचशे रुपयाच्या मागे पळून जाऊ पळून जाऊ नका, कारण आपलं पाच वर्ष कोणता काय नेता देईल याच्या मागे पळा. तरी मी तरी उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची खूप खूप ही आहे. माझा एक बाप आणि हा माझा दुसरा बाप आहे. बाबांनी एका शेतकऱ्याचे डोळ्यातले पाणी नाही पुसले तर एका लेकीच्या डोळ्यातले पाणी पुसले, ओ पाणी पुसले. कोणीतरी आला का तुझे किती शेत पाहून गेले, तुझे किती पैशाचे का झाले? फक्त म्हणले लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये ही योजना आली आणि काय म्हटले, मुलाचे शिक्षण मुलाचे शिक्षण म्हणतात की फी करणार गोटे केले. सध्या मला परवा दिवशी संपूर्ण फी भरायचंय आणि माझ्या बापाकडे एक रुपया नाही आणि कसं भरायचं ते? उद्या मला हॉल तिकीट देणार नाही, मी बारावीला आहे, माझी प्रॅक्टिकल माझे घेणार नाही. आता मी काय करू? माझ्या अभ्यासावर प्रश्न येणार नाही का? मी ते विचार करायचो माझ्या बाबाचं का इकडे हे करायचं, हे मला आता प्रश्न पडलेला आहे. मी कुणाला सांगू? सरकारला सांगू का कुणाला सांगू? माझा बाप दररोज सायकलीवर दूध घालतो. रातना मला असं, माझा बाप जेव्हा त्या उसाला पाणी द्यायला जात होतो, बाराची लाईट राहत होती. मला येऊ ना माझ्या डोळ्यामध्ये पाणी राहत होते. माझा बाप कधी येईल, ती चुकाटा किती राहील? आता तो ऊस सगळा वाहून गेला, कोण काय देणार त्याचं मला? कधी देणार त्याचे अनुदान? कधी देणार? मी एक म्हणते, शून्यातून उरले, शून्यातून शून्य गेले उरले शून्य, शून्यातून शून्य गेले उरले शून्य आणि बाळासाहेब ठाकरेंचं बाप मिळलं हे आमच्या शेतकऱ्याचे पुण्य, हे आमच्या शेतकऱ्याचे पुण्य. धन्यवाद मला इथे दोन शब्द बोलण्यासाठी. आणि जेवढी आम्हाला मंजूर केले फुलाला तुम्हाला सांगते, पाचशे रुपयाच्या मागे लागू नका. तर आपलं फुलं निवडणूक चांगल्या निवडा, आपल्या निवडणूक चांगल्या निवडा, आपल्या पाच वर्षाच्या हितासाठी नाही, आपल्या आयुष्याच्या हितासाठी. एवढंच सांगते. धन्यवाद. मी बारावी बारावी.
कितवीला? बारावीला. इथून पुढच्या तुझ्या शिक्षणाची जबाबदारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष घेईल.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि आपल्या स्वराज्याचं देखणे स्वप्न पाहणारे माझे ते शिवाजी महाराज आणि ते स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवणारे माझे संभाजी महाराज, या सर्वांना माझा मानाचा मुजरा करते. आणि बाळासाहेबजी ठाकरे उद्धव म्हणजे उद्धव ठाकरे यांचे वडील आणि ओमदादा इथे आले याबद्दल त्यांचे शतशः आभार मी करते. माझे नाव गायत्री किशोर जाधव, मी होळी या गावातून आलेली आहे. मला आज हे महत्वाचं वाटत नाहीये की माझं नाव कुठलं आहे, गाव कुठलं आहे, पण मला आज आवर्जून हे सांगावंसं वाटतंय की मी काय आहे. तर मी एका संकटग्रस्त शेतकऱ्याची मुलगी आहे. का मला शिकण्याचा अधिकार नाहीये? माझ्या वडिलांना माझे स्वप्न पूर्ण करण्याचा अधिकार नाहीये? माझ्या वडिलांच्या नावावर पाच एकर शेती आहे आणि ती आज पूर्ण पाण्याने भरून गेलेली आहे. सरकार काय म्हणते तर आम्ही पाहणी केली, शेत पाहणी केली, पूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला. तर मी विचारलं कधी केला? अहो तुम्ही महाराष्ट्राचा दौरा तर केला, पण कधी केला? तर ते सांगतात आम्ही महाराष्ट्राचा दौरा अवघ्या सहा तासात केला. आणि कधी केला? तर रात्री केला. अहो इथं दिवसा शेतातले खड्डे दिसतात तरी या सरकारने म्हणते की लाडक्या बहिणीला, माझ्या लाडक्या बहिणीला महिन्याला दीड हजार देतो. कसे देतो? तिकडे लाडक्या बहिणीला दीड हजार द्यायची, त्यांची मतं हडपायची आणि इथं लाडक्या राजाच्या सोयाबीनचे कवड्यांनी भाव घ्यायची. हा त्यांचा न्याय आहे का? त्यांनी आम्हाला निवडणुकीच्या निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिले, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार. कधी? फक्त आणि फक्त निवडणुकीपुरतं. आता निवडणूक झाली, लाडक्या बहिणीचे पैसे बंद, लाडक्या दाजीचं सोयाबीनच्या भावाला कोणाचा मान, तर हा न्याय आहे का? आपण शेतकऱ्याला काय म्हणतो तर जगाचा पोशिंदा म्हणतो. हा शेतकरी आपल्या अन्नाची गरज भागवतो आणि आपण हा शेतकऱ्याला हा न्याय देत आहात. मला तर खूप वाईट वाटत आहे. एक एकदा तर माझ्या डोक्यात विचार येत आहे की ह्या मतदान पेटीच्या मशनीमध्येच काहीतरी घोळ आहे, ह्या मतदान पेटीच्या मशनीमध्येच काहीतरी घोळ आहे. आपल्या आपल्या महाराष्ट्राला असे खासदार लाभले नाही. मला असं वाटत आहे की यांना खासदार पद नाही तर आज आपल्या भारत देशाचं प्रधानमंत्रीचं पद आज यांना दिलं तरच आपला भारत देश विकसित होऊ शकतो, तरच आपला भारत देश विकसित होऊ शकतो. आणि आश्वासन तर कोणी पण देतं, आश्वासन तर पण कोणी तर देतं, परंतु जे सत्यात उतरून काम करतात तेच खरे आपले नेते असतात. सर, आज तुम्ही हारले नाही आहात, आज तुम्ही हारले नाही आहात तर तुम्ही आज समाजाच्या मनामध्ये आपलं नेतृत्व काय आहे ते कोरोनाच्या काळामध्ये दाखवून दिलेलं आहात. सर्वांचे हात सर्वांचे हात त्या कोरोनाच्या काळामध्ये बंद होते, सर्वजण आराम करत होते, पण माझा बाप एकटा शेतामध्ये राबत होता. का? तर तो शेतकरी आहे, शेतकरी आहे, तर तो शेतकरी आहे. काल मला ट्युशनच्या बाहेर काढलं गेलं का? तर तुझी फीस भरली भरलेली नाहीये म्हणून. का? तर माझा बाप शेतकरी आहे म्हणून. मी एक गोष्ट माझ्या वडील वडिलांना सुद्धा सांगितली नाही की माझ्या मला काल ट्युशनच्या बाहेर काढलं म्हणून. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
नाही असं मला तर बोलायचे नाही, पण आमचा अहोभाग्य म्हणजे आपल्या म्हणजे बसलेला का त्यांचे म्हणजे काय लागले आमच्या सर्व गावाचं मोठं म्हणजे अहोभाग्य आहे. तर मला असं म्हणायचंय, भाजप सरकारनं फसवं निघालं की लाडक्या बहिणीची लालचा देऊन दीड दीड हजार रुपये दिले आणि आता सगळेच काय काय शेतकऱ्याला चार हजार बा हाताचे मोठं घ्या घे घ्या म्हणून शेतकऱ्याला बघायचं शेतात काढायला म्हणायला गेलं तरी एक पिशवी काढायला सातशे दहा हजार मागला मजूर शेताने तसं काय करावं या सरकारचं? तर मला असं म्हणायचं की जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे, तर त्याला देव बी कोकला आणि सरकारी पण कोकले. उलट त्यानं ती तळागाळात त्याला वरी काढायचं सरकार तर उलट त्याच्या पाय डोक्यावर पाय घालून खालीच पुढे उडाले तळागाळात चिखलात. मला तुम्हाला काय करायचे ते करा, पण खरंच कोण असं आहे की बाबा हात धरून शेतकऱ्याला वरी कोण उचलायला तयारच नाही. काय जीएसटी न सरकार फार शेतकऱ्याचं त्याला का कळालं ऑनलाईन शेतकऱ्याला शेतात काम सगळं ऑनलाईनच्या वजाखाली मारून टाकलं की रोज भटकतं या लेकराकडे त्या लेकराकडे काय ते ऑनलाईन करा, कुठं ते अर्ज भरा, काय की करा, काय ते शेतकऱ्याला शेतकरी घाम करून आपलं.
काम करून खाणाऱ्या मला एवढं सांगायचं की शेतकरीसाठी काहीतरी करा. ही तर सरकार आणि आता बघा लाडक्या बहिणी निवडून आली सरकार. तुम्हाला खरं वाटू ना, आता काय लाडकी बहीण बघा, सगळ्या दीड दीड हजार करायचं तुम्ही बंद झाले. आता काय आता तुमच्या चार दोन मुलाले बघून आले, तुमच्या घरात फोर व्हीलर मुलाले बघून आले, काही ते केवायसी करा, कुठं की करा, काय की करा.
माझं बघ बर. माझं मटा मटा
ते सर विमे भरू भरू घेतले एवढे मोठे. त्या वर्षी काहीच मिळणार म्हणून ती विमे तर गेली कुठं, विमे गेले, अनुदान गेलं, दोन हजार तीन हजार रडक्याचे डोळे पुढे पुसले सरकारनं, काही केलं नाही बघा. उगा काय एवढं वाटलं की फाशी घेऊन भेटायला बरं.
चालू आहे का बघ ना माझं माझं चालू आहे
खरंच असली अवस्था आहे की लगा आमच्या घरात मेले साहेब, आमच्या शेजारचा एक माणूस मेला, सर आलते खासदार साहेबांचा खरंच आवाज होता, त्यांचे व्हिडिओ मी आवर्जून बघतो.
महाराष्ट्र टाइम्सच्या फेसबुकला बघा किंवा युट्यूबला बघा. आणि दोन मिनिटं थांबा, आता कबराचा पार भुगा झाला.
एक तेवढा शेतकऱ्याच्या गळ्यात करणार. आतापर्यंत तरी साहेब आले, आले घरी आले, उभं बघून गेले ना, काहीच भेटलं नाही सर. नाही का पॅकेज नाही, काही नाही.
ठीक आहे.
याबद्दल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.